मराठा आंदोलकांमुळे आधीच गर्दीनं व्यापलेल्या मुंबईत गर्दीचा महापूर पाहायला मिळतोय. दक्षिण मुंबई भागातले रस्ते अडवण्यात आले. अवघं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मरीन ड्राईव्ह आंदोलनकर्त्यांनी भरून गेला. रस्त्या रस्त्यावर आंदोलक वेगवेगळे खेळ करताना देखील दिसून आले. बघूया सकाळपासून आंदोलकांनी कशी केली जीवाची मुंबई.
मराठा आरक्षणासाठी मनोज Jarange पाटील लावतायत जीवाची बाजी, मात्र काही आंदोलक करतायत जोरदार हुल्लडबाजी. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा चौथा दिवस उजाडला तो मराठा आंदोलकांच्या हुल्लडबाजीच्या व्हिडिओंनी. खरं तर हजारो आंदोलक एका ठिकाणी आल्यानंतर नियम मोडले जातील अशी शक्यता होतीच, पण पहिल्या 2 दिवसांमध्ये जराशी शिस्त आंदोलकांमध्ये दिसली. तीच शिस्त आजही काही आंदोलकांमध्ये आहे. पण शनिवारपासून आंदोलनात काही तरुणांनी जी हुल्लडबाजी सुरू केली ती आजही सुरू होती आणि त्याची सुरुवात झाली मैदानी खेळांनी. पहिल्या दिवसापासून मराठा आंदोलकांनी भरून गेलेल्या CSMT स्थानकात आज आंदोलकांनी चक्क मानवी मनोरे रचले. dahi handi चे मानवी मनोरे रचत वर उभा राहिलेल्या एकाने शड्डूही ठोकला. तर तिकडे मनोज जरांगेंच्या उपोषण स्थळावर कुस्तीचा फड रंगला. तर dahi handi चे मानवी मनोरे रचल्यानंतर मराठा आंदोलकांनी CSMT चौकात kabaddi चा सामना सुरू केला. ज्या चौकात एरवी वाहनांची गर्दी असते तिथे आज cricket चे सामने सुरू होते. काही आंदोलकांनी kabaddi तर काहींनी cricket सुरू केलं. इतके मैदानी खेळ सुरू असतील तर kho-kho कसा मागे राहील? काही आंदोलकांनी आझाद मैदाना शेजारच्या रस्त्यावर kho-kho चा सामना भरवला. आता हे बघा, शाळेच्या मैदानावर पाठीवरच्या उड्यांचा खेळण्याचा थरार थेट CSMT स्थानकातील प्लॅटफॉर्मवर रंगला. फक्त प्लॅटफॉर्मवरच नाही तर मैदानातही असाच खेळ सुरू होता. कुस्ती, cricket यांच्या सामन्यानंतर काही आंदोलकांनी शिस्तबद्धरित्या सूर्यनमस्कारही घातले. पण याच शिस्तीचं कौतुक होण्याआधीच आंदोलकांनी पोलिसांच्या बॅरिकेडिंगचं काय केलं बघा.
वाहतूक नियंत्रणासाठी लावलेल्या बॅरिकेटिंगवर आंदोलकांनी बसून खेळ सुरू केले. हे खेळ कमी पडले म्हणून की काय, काहींनी CSMT परिसरातच garba आणि dandiya सुरू केला, तर काही आंदोलकांनी भर रस्त्यात अंघोळी करत हलगीच्या तालावर ठेका धरला. त्यांनी मुंबईकरांनाच नाही तर परदेशी पर्यटकांनाही मराठा आंदोलकांनी आरक्षणाच्या घोषणा द्यायला लावल्यात.
एक मराठा लाख मराठा.
दिवसभर रस्त्यावर आणि रात्री मिळेल तिथं मुक्काम करणाऱ्या काही आंदोलकांनी ATM सेंटरमध्येच ठाण मांडलं. थंडगार एसीत त्यांनी रात्रीचा